मित्रांनो, मी Pravin Nagre, Kaveri seed company प्रतिनिधी. आज आपण अ, सालगावमध्ये आलो आहे. आपल्या कावेरी सीड कंपनीचं एकोणीस झिरो दोन या वाहनाची लागवड केलेली आहे. तर आपण अ, कावेरी सीडच्या एकोणीस झिरो दोन या वाहनाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. कृष्णा नवनाथ लिंबोरे,
कृष्णा नवनाथ लिंबोरे, राहणार रोयना.
रोहिना,
तुम्ही कोणत्या वाहनाची लागवड केलेली आहे?
कावी राठोड.
त्यांनी कावेरी सीड कंपनीचं एकोणीस झिरो दोन या वाहनाची लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता, अं, कावेरी सीड कंपनीचं त्यांनी एकोणीस झिरो दोन या वाहनाची लागवड केलेली आहे. तुम्हाला व्हरायटी कशी वाटते?
नंबर एक आहे, ॲव्हरेज बी मस्त येतं.
लागवड कधी केलेली तुम्ही आता साधारणतः?
हम्म, तीन महिने होत आले तिला.
तीन महिने होत आले साधारणतः.
हां, तीन.
अं, किती लागवड केलेली तुम्ही क्षेत्रात आहे?
हे दोन एकर शेत आहे.
दोन एकर क्षेत्र लागवड केलेलं आहे. अं, रोगप्रतिकारक क्षमता वगैरे कशी वाटते तुम्हाला?
एकदम भारी आहे. का- जरा रोग बी कमी पडतो अन् दुसऱ्या व्हरायटीपेक्षा जरा मस्त वाटतं.
हां हां अं, याचा साईज वगैरे कशी वाटते तुम्हाला?
सात किलो ते आठ किलो होतं आहे म्हणजे.
सात ते आठ किलोपर्यंत होते. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, साईज वगैरे बघू शकता. जवळपास सात ते आठ किलो साईज आहे, सात किलोपर्यंत. आपल्यासोबत व्यापारी पण आहे, समाधान चव्हाण सर. अं, तुम्ही नमस्कार नमस्कार या.
नमस्कार.
अं, तुम्हाला कशी व्हरायटी वाटते आता ही?
ही व्हरायटी जी आहे तर ही जी व्हरायटी साईज तर आहे आणि कटिंग करेपर्यंत वेल कसे हिरवेगार आहे, म्हणजे ही व्हरायटी एकदम नंबर एक आहे.
हां, विल्टिंग वगैरे कुठे दिस दिस दिसत नाही.
वेल्टिंग वगैरे येत नाही.
म्हणजे
कटिंग होऊ लागली आज तरीसुद्धा वेल्टिंग नाही आहे वेलाला, त्यामुळं. आणि दो दोन नंबरचा मी माल राहिलेला आहे, राहिलेला असेल तरी तो तीन किलोपर्यंत साईज तीन ते चार किलो बनू शकतो.
म्हणजे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, जवळपास चार किलोच्या वरतीच पूर्णपणे साईज आहे.
हो, चार किलोच्या वर.
चार ते सात किलोपर्यंत साईज आहे बऱ्यापैकी. तीन किलोच्या आत खूप कमी साईज आहे, म्हणजे बऱ्यापैकी चार ते सात किलोपर्यंत साईज आहे. अं, बाकी तुम्हाला व्हरायटीमध्ये क्वालिटी वगैरे कशी वाटते?
एक नंबर क्वालिटी आहे.
क्वालिटी वगैरे
हो, आणि ही लोडिंगला, दूरच्या लोडिंगला जाऊ शकते. दिल्ली, लखनौ, कानपूर या लोडिंगला बी जाऊ शकते.
दूरच्या बाजारपेठेमध्ये जाऊ शकते.
हो,
अं, साधारणतः आता याला काय रेटने घेतलाय तुम्ही मला?
हा माल घेतला मी चौदा रुपयानं.
त्यांनी चौदा रुपयांनी माल घेतलाय आज जवळपास. अं, साधारणतः दोन एकर प्लॉट आहे. साधारणतः उत्पन्न किती निघेल अंदाजे?
दोन एकरमध्ये असं जर असं जर साईज आता पूर्ण, तर मला वाटतं एकरी वीस टनाचा ॲव्हरेज यायला पाहिजे.
एकरी वीस वीस पंचवीस टन माल निघेल एकरी जवळपास साधारणतः. अं, तुम्ही क्वालिटी वगैरे बघू शकता इकडं प्लॉटची, फळाची साईज पण बघू शकता. धन्यवाद.